नमस्कार, जय भीम, जय शिवराय मित्रांनो. अर्थातच मी कांबळे संदीप. आजच्या या व्हिडिओमध्ये ज्या काही विथ इंटरव्ह्यूच्या याद्या प्रसिद्ध झाल्या त्याच्यामध्ये खूप चर्चेत असलेला विषय जो होता तो S S O P, standard operating procedure. नेमकं हे स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजर काय आहे या संदर्भामध्ये अनेक चर्चा झाल्या. त्याला परवानगी का महत्त्वाची होती आणि ते नेमकं काय आहे या संदर्भामध्ये आपण या व्हिडिओमधून माहिती बघणार आहोत. कारण हे पी डी एफचा व्हिडिओ यासाठीच करतो आहे की आपल्या सगळ्यांना माहिती व्हावं. बहुतांश आपल्यापैकी अनेकांना माहिती असेल, वाचली असेल आपण, पण हे व्हिडिओ त्यांच्यासाठी आहे ज्यांना वाचलं नाही आहे. म्हणजे तंतोतंत नेमकं काय आहे, जे तीस मार्क आहेत, आता तीस मार्काची विभागणी कशी आहे एस ओ पीनुसार. यापूर्वी आपण ओझरती माहिती बघितली, पण तंतोतंत अशी माहिती, कारण आपल्याकडे ह्या लेखी पुरावा आलेला नव्हता, डेटा तोंडी काही माहिती झालेली होती त्यामुळे. तर जी एस ओ पी आहे तर ते दिनांक सहा सात दोन हजार तेवीस यानुसार ठरवलेली आहे, ती तीस गुणाची असेल. तर त्याच्यापैकी उमेदवाराचे व्यक्तिमत्व पाच गुण असतील, ज्याच्यामध्ये पदाविषयीची कर्तव्यनिष्ठता, पर्यावरणाची जाणीव, सामाजिक भान इत्यादी. म्हणजे हे मूलभूत कर्तव्य आहेत ज्याच्यामध्ये उमेदवार अर्थात शिक्षकांचं व्यक्तिमत्व कसं असावं या अनुषंगाने हे पाच गुण ठेवलेले आहेत. तर त्याच्यामध्ये दुसरं जे आहे ते चालू घडामोडीचं ज्ञान, ज्याला म्हणून उमेदवारामध्ये सामान्य ज्ञान किती आहे, त्याच्यामध्ये चालू घडामोडी असो, ते पाच मार्कासाठी आहे. महाराष्ट्राचा भूगोल, इतिहास किंवा राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय समस्या इत्यादी. म्हणजे उमेदवार हा देशाचा नागरिक आहे, तर ते स्थानिक जिथे वास्तव्य करतो तिथलं किती नॉलेज आहे, ज्या देशातलं आहे रहिवासी नागरिकत्व आहे तिथलं किती नॉलेज आहे, आणि त्यासोबतच शिक्षक हा समाज परिवर्तनाचा घटक असतो, म्हणून इतर देशात आणि आपल्या देशामध्ये काय सुरू आहे याची समीक्षा करणारा असावा, त्याच्यासाठी ते पाच गुण ठेवलेले आहेत मुलाखतीसाठी. उमेदवाराचे विषयाचे ज्ञान, ज्या विषयासाठी तो पात्र आहे, शिफारस झालेल्या गटातील, म्हणजे तुम्ही ज्या वर्गासाठी पात्र झालात, म्हणजे सहा ते आठला झालात गणित विषयाला, तर त्या गणित विषयाचं नॉलेज किती आहे तुम्हाला, त्याच्यामध्ये नुसतं नॉलेज नाही तर चिकित्सक नॉलेज किती आहे, त्याच्यामध्ये तुम्ही निरीक्षण करण्याची क्षमता, नंतर ॲप्लिकेबल नॉलेज किती आहे, ज्याचं उपाययोजना करण्याच्या संदर्भात क्षमता कशी विकसित झाली, अशा अशाच्या गुणासाठी तुम्हाला दहा गुण असे ठेवलेले आहेत. नंतर मग पाठ निरीक्षणासाठी सुद्धा दहा गुण ठेवले आहेत. पाठाची पूर्वतयारी, विषयानुसार नियोजन, वेळेचं नियोजन, म्हणजे पाठाचं जे काही निरीक्षण आहे तर ते फक्त तुम्हाला एक विषयाचं किती तुम्ही पालन करता तंतोतंतपणे या संदर्भामध्ये आहे. पाठा दरम्यान विषयाची मांडणी म्हणजे दिलेलं म्हणजे तुमचं नियोजन कसं आहे, अनुरूप प्रस्तावना, विविध विषयाची सांगड, मुख्य विषयाकडे प्रवेश, पाठादरम्यान शैक्षणिक साहित्याचा प्रभावी वापर, म्हणजे गरजेनं नुसतं ब ज्याला आपण लेखी म्हणूया तर ते नुसती लेखी देऊन चालणार नाही, तर लेखी स्वरूपामध्ये तुम्ही जे शैक्षणिक आपण वापर करतो साधनाचा, तर त्याचा भौतिक सुविधा जे साधनं असतं तर त्याचा कसं तंतोतंत वापर करावा लागतो, त्याच्यामध्ये गरजेनुरूप शैक्षणिक साहित्य वापर, शैक्षणिक तंत्रज्ञान वापर, फलकलेखन इत्यादी अशा आशयाचं ते आहे. पाठामध्ये विद्यार्थ्यांचा परिणामकारक सहभाग म्हणजे नुसतं पाठ शिकवतो आपण आणि विद्यार्थ्यांचा वर्गामध्ये गोंधळ सुरू आहे, त्याच्यावर नियंत्रण आहे की नाही, मग तुम्ही तणावात आहात का किंवा विद्यार्थी तणावग्रस्त आहेत का, असतील तर त्यांना एकदम चैतन्य निर्माण करणारं वातावरण, आनंदी वातावरण असं ठेवून विद्यार्थ्यांना शिक्षणामध्ये गोडी अभिरुची निर्माण व्हावी, त्यांना सहभागी करून घ्यावं. अध्ययन अध्यापनामध्ये विद्यार्थ्यांचा सगळ्यात महत्त्वाचा रोल असतो. तर ह्या सगळ्या गोष्टीचं त्याच्यामध्ये नियोजन असावं लागते. पाठाचे यशस्वी पूर्णावलोकन म्हणजे आपण अगोदर शिकवलं त्याला रिकॉल म्हणूया आपण, दहा वीस मिनटामध्ये शिकवलं त्याचं पुनरावलोकन जे आहे ते एखादी दोन मिनटामध्ये आपल्याला करता आलं पाहिजे. शेवटी अध्यापन एकत्रीकरण, उद्दिष्टनिहाय मूल्यमापन, त्याच्यानंतर अध्यापनाची परिणामकारकता इत्यादी, म्हणजे तुम्ही काय केलं ते रिकॉल रिव्ह्यू करता आलं पाहिजे. सोबतच गुणदान प्रक्रियेचा अवलंब केल्यानंतर उमेदवारांना समान गुण प्राप्त झाल्यास, आता हे सगळं झाल्याच्यानंतर जे एस ओ पीमध्ये पाठाचं किंवा मग तुमची डेमो झाला, तर हे मानक पद्धती जी आहे ते जे काय आधी प्राधिकरण अधिकारी आहेत त्यांना सांगलेले आहे की तुम्ही एका जागेसाठी दहा उमेदवार गेलात तर तिथं दहापैकी जर तीन चार उमेदवाराला समान गुण पडले तर पडले तर त्याची निवड कशी करावी. तर अशा प्रक्रियेमध्ये सगळ्यात ज्या महत्त्वाचं प्राधान्य त्या समान गुण असले त्याच्यापैकी एखादा कोणी आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांचा पाल्य असल्यास त्याला प्रथम प्राधान्य देईल निवड करताना. ते जर नसेल तर मग त्याच्यानंतर जर समजा उमेदवाराचे समान गुण असतील तर त्याच्यामध्ये निवड करत असताना तर त्याच्यामध्ये स सांगितलं आहे की त्यांच्या वयाने जे कोणी मोठा असेल, ज्येष्ठ असेल, तर त्याला त्या ठिकाणी निवड करण्यात येईल. मग याही निकषामध्ये जर दोन्ही तिन्ही उमेदवार सारखे असले तर त्याच्यामध्ये त्यांच्यानंतर बारावी, पदवी, पदव्युत्तर, डी एड, बी एड असे गुण तपासले जातील. त्याच्यामध्ये जास्त ज्याला मार्क्स आहेत त्याची तिथे निवड होईल. निवड प्रक्रियेत वस्तुनिष्ठता व पारदर्शकता येण्याकरिता निवड प्रक्रियेतील सर्व टप्प्यावरील मुलाखत व अध्यापन कौशल्याची चाचणी करणे यासाठी सदर कक्ष वर्गखोलीत सदर प्रक्रियेची व्हिडिओ रेकॉर्डिंग करून जतन करून ठेवण्यात यावेत. आपल्या मनामध्ये भीती होती की मुलाखत घेताना व्यवहार होतो, नंतर मग तसे त्यांची बंद दरवाजामध्ये मुलाखत घेतील, प्रवेश जे काही म्हणजे वस्तुनिष्ठता पारदर्शकता राहणार नाही. तर हे अधिक पारदर्शकता आणण्यासाठी ही S O P G आहे तर त्याच्यामध्ये ते वर्गखोल्यामध्ये व्हिडिओ रेकॉर्डिंग करण्याच्या संदर्भामध्ये त्याचे आदेश दिलेले आहेत त्यांना आणि ते जतन करून ठेवण्याच्या संदर्भात दिलेले आदेश आहेत. सोबतच निवड प्रक्रियेचे सर्व अभिलेख तयार करून त्यांचे जतन करून ठेवावे. म्हणजे जे काही निवड प्रोसेस आहे, प्रक्रिया आहे, ज्या पद्धतीनं तुमची निवड झालेली आहे त्याचा सगळा जे काही अभिलेख आहे तर तो अभिलेख जो काही आहे तो तयार करून त्याची जतन करून ठेवावी. जेव्हा गरज लागेल किंवा मागितलं जाईल तेव्हा ते त्यांना जशी गरज भासेल तसे ते देण्याच्या संदर्भामध्ये ते जतन करून ठेवावे. अशा आशयाचं जी काही S O P आहे मानक पद्धती, तर ती आता ऑफिशियली जाहीर झालेली आहे. तर यानुसार तुमचं जे काही मुलाखत असणार आहे तर यावरती निवड होणार आहे. निवड होताना समान गुण असले तर त्याचे जे काही निवडीचे निकष आहेत ते पण आपण पाहिले. तर याच्यामध्ये जर तुम्हाला अजून काही समस्या येत असतील तर नक्की कळवा मला. काही समजत नसेल आता पाठ कसं काढायचं, मग तुमची अजून बऱ्याच समस्या आहेत की आम्हाला फक्त फॉर्मॅलिटी म्हणून आम्ही दिलेलं आहे, तर आम्हाला निवड झाली तर आम्हाला निवड घ्यायची नाही आहे संस्थेवर, तर काय करायचं, आम्ही पुढील टप्प्यासाठी पात्र आहोत का? तर अशी काही समस्या असतील तर नक्की कळवा. त्या संदर्भामध्ये आपण डेमो कसा घ्यायचा या संदर्भामध्ये सायंकाळी एखाद्या जे काही विथ इंटरव्ह्यूमध्ये लागलेले सर आहेत त्यांना आपण लाईव्ह घेऊया. तुमची काही समस्या असेल तर त्यांना तुम्ही विचारू शकता. तूर्तास इथंच थांबतो मित्रांनो. धन्यवाद. जय हिंद, जय शिवराय.